नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
माझं एक काम करशील? देवांश बोलला. कुठलं? आपल्या लग्नात तुझी साडी आणि माझा ड्रेस तू स्वतः डिझाईन करायचा, चालेल ना? चल निघूया. देवांश हसतच आत निघून गेला. ती मात्र देवांशच्या बोलण्याचा विचार करत राहिली. देवांशच्या शेवटच्या वाक्याचा अर्थ लक्षात येताच तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. ती पळतच आत निघून आली. देवला हसताना पाहून विकास, आशा, रेणू तिघेही आश्चर्यचकित झाले. झालं तुमचं बोलून? संजयने विचारलं. हो, देवांश म्हणाला. ती तुम्हाला काही बोलली तर नाही ना? ती लहान आहे, आज पहिल्यांदाच तिला कुणीतरी पाहायला आलंय म्हणून ती जर. तिचे मोठे काका म्हणाले. It's okay काका, ती मला काही बोलली नाही. काका देवांशसोबत बोलत असताना गीतिका आली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही आश्चर्य होतं. तिने देवांशकडे रागाने पाहिलं तसं त्याने भुवई उंचावून काय असं विचारलं तसं ती त्याच्याकडे डोळे बारीक करून पाहू लागली. गीतिका, संजयने तिला हाक मारली. ती गोंधळून म्हणाली. वीणा, गीतूला आत घेऊन जा, संजय म्हणाले. बाळ, तू चेंज केलंस तरी चालेल. संजय, तिला असं शिक्षा दिल्यासारखं साडीत राहायला लावू नका, विकास म्हणाले. वीणा गीतिकाला आत घेऊन गेल्या. दुपार झाल्यामुळे वीणा, शमा जेवणाची तयारी घेत होत्या. विकास आणि त्याच्या फॅमिलीला आपापसात बोलायचं असेल म्हणून संजय त्यांना घेऊन आपल्या फ्लॅटमध्ये गेले. तुम्ही इथे आराम करा, जेवणाची तयारी घेतली की मी सांगतो, संजय बोलले. हो चालेल चालेल, विकास म्हणाला. संजय गेले तसं तिघेही देवांशकडे पाहायला लागले. असं काय पाहताय? देव रिलॅक्स होत म्हणाला. नाही म्हणजे तुझं काय ठरलंय? विकास म्हणाला. आई, रेणू, तुम्हाला काय वाटतं? मला तरी मुलगी चांगली वाटली, पण खरंच लहान वाटते रे. कशाला एवढ्या लवकर लग्न करतायत काय माहीत. असो, तू तेच करणार जे तुला हवंय, त्यामुळे तूच बोल बाबा, आशा म्हणाल्या. ठीक आहे, मग लग्नाच्या तयारीला लागा, देवांश हसत म्हणाला. काय तू सिरियसली बोलतेस ना दादू? याचा अर्थ तुझी अट? रेणू आश्चर्यचकित होत म्हणाली. Renu, she rejects me. Oh my God, Dev हसत म्हणाला. देवच्या बोलण्यावर तिघांनी कपाळावर हात मारून घेतला. अरे गाढवा, एखाद्या मुलीने जर मुलाला नाकारलं तर मुलांना त्यांचा अपमान वाटतो आणि तू मूर्ख, तुला त्याचं भूषण वाटतं, आशा जरा चिडत म्हणाल्या. ए दादू, पण तिने तुला नाकारलं? I don't believe this. I mean the great Devansh Joshi, ज्यांच्या लुकच्या, स्टाईलच्या मुली दिवाण्या आहेत, त्याला हिने नाकारलं. अरे पण का? रेणू म्हणाले. कारण तिला पुढे शिकायचंय. तिला माझ्या लुकबद्दल, माझ्या बँक बॅलन्सबद्दल काहीच वाटत नाही. तिला तिची स्वप्न पूर्ण करायचे आणि मला अशीच मुलगी हवी होती. लाईफमध्ये आज कुणीतरी मला स्वतःहून रिजेक्ट केलंय, याचा मला खरंच खूप आनंद होतोय, देवांश म्हणाला.
अरे गाढवा, ती नाही म्हणालीये तर तुमचं लग्न कसं होईल? आई म्हणाली. अगं ती नाही म्हणाली म्हणजे ती मला म्हणाली की तिला पुढे शिकायचंय आणि मी नको म्हणालो म्हणून ती नाही म्हणाली. तिला तिची स्वप्न पूर्ण करायची आहेत. मला अशीच ध्येयवेडी मुलगी हवी आहे. आई, मी आजपर्यंत जेवढ्या मुली पाहिल्या त्यातल्या बऱ्याच माझ्यासाठी नोकरी सोडायला तयार होत्या, शिक्षण सोडायला तयार होत्या, पण ही वेगळी निघाली. तिच्या नजरेत तिचा खरेपणा दिसत होता. सो तयारीला लागा, देवांश हसत म्हणाला. दादू, अरे पण ती. रेणू. Don't वरी रेणू, ती मनाने भोळी आहे. हां, पण आईवर आता ताण येईल, देवांश हसत म्हणाला. वा, म्हणजे आता सुनेची पण सेवा करायची का? आशा वैतागत म्हणाल्या. सेवा नाही, पण शिकवावं तर लागेल. घर चालवायला वगैरे तिला तेवढं नॉलेज आहे असं मला नाही वाटत. आणि तसंही आपण तिचं शिक्षण कॉन्टिन्यू करणार आहोत, देवांश म्हणाला. हा काय मूर्खपणा देव? अरे हिच्यापेक्षा सुंदर हुशार मुली आपण पाहिल्या, पण तुला हीच आवडावी? हिच्या शिक्षणाचं पण आपण पाहायचं? तू उगाच नको ते खूळ डोक्यात घालून घेऊ नकोस, आशा म्हणाल्या. तुला नकोय का ही? आपण नाही सांगू, पण यापुढे माझ्यासमोर लग्नाचा विषय काढायचा नाही. देवने त्याचं शेवटचं अस्त्र काढलं. नाही नको रे बाबा, मीच थकले मुली पाहून आणि कांदेपोहे खाऊन. तरी बरं यांच्याकडे जेवण आहे, नाहीतर आज पण कांदेपोहे, आशा वैतागल्या सुरात म्हणाली. त्यांच्या बोलण्यावर तिघेही हसू लागले. तुझं खिदळून झालं असेल तर फ्रेश होऊन घे, माकडासारखा अवतार झालाय तुझा, देव रेणूकडे पाहत म्हणाला. दादू, तू जरा जास्तच बोलायला लागलास हा. आई चल फ्रेश होऊन घेऊ. रेणू आशाला घेऊन फ्रेश व्हायला गेली. त्या दोघी गेल्या तसं विकास देवकडे वळले. Dev, thank you very much, Vikas म्हणाले. Thanks काय म्हणताय बाबा, तुम्ही बोललात ते खरं आहे. ती खूप लहान आहे, चुकीच्या हातात पडली तर आयुष्याची माती होईल तिच्या, पण खूप हुशार आहे, देव म्हणाला. पण माझा विश्वास बसत नाही की तिने तुला रिजेक्ट केलं, विकास म्हणाले. खरंच केलं बाबा, माझी हीच तर अट होती, देवांश म्हणाला. देवांश आणि विकास बोलत असताना सूरज त्यांना जेवायला बोलवायला आला. चौघेही जेवायला निघून गेले. गीतिका रूममध्ये आली. ती जाम वैतागली होती. तेवढ्यात सोनाली तिथे आली. दी, काय झालं, तू एवढी चिडलीय का? सोनाली बोलली. मग काय करू सोनी, मी त्यांना इतकं समजावून सांगितलं तरी ते होच म्हणणार बघ. मला तर काही कळेनासच झालंय. ए पण त्यांनी काकांना सांगितलं तर? दीदी खूप प्रॉब्लेम होईल, सगळे तुला खूप ओरडतील, सोनाली. त्यापलीकडे ते करू तरी काय शकतात? सगळेजण सारखेच असतात सोना. काका, बाबा, छोटे काका आणि आता हे. कुणालाही माझ्या भावनांशी काहीही देणंघेणं नाही, गीतिका भरल्या डोळ्यांनी म्हणाली. दोघीही बोलत असताना दरवाजा उघडला. काकी आत आली.
गीतिका, तू अजून बसूनच आहेस? चल कपडे बदल आणि जेवण वाढायला ये. आता तुझे रडायचे नखरे बास झाले. संसाराला लागा. पाच मिनिटात आवरून बाहेर ये, समजलं? काकी दरडावून म्हणाली. हो. गीतिका कसंबसं म्हणाली आणि चेंज करायला गेली. ती चेंज करून बाहेर आली आणि जेवण वाढायला मदत करू लागली. देवांश जेवताना तिला न्याहाळत होता. तिने आत्ताही साधासा ड्रेस घातला होता, पण त्यातही ती छान दिसत होती. दोघांची नजरानजर झाली तसं तिची नजर झुकली. ती पटकन आत निघून गेली. जेवण वगैरे आवरून सगळेजण बोलत बसले होते. गीतिका सोडून बाकी सगळेच बाहेर होते. सगळ्यांना देवांश आवडला असल्याने सगळेच खूप खुश होते. संजय, सांगायचं म्हणजे आम्हाला सगळ्यांना गीतिका पसंत आहे. तुम्ही गीतिकाला विचारून पहा तिचं काय मत आहे. विकास म्हणाले. अरे तिला काय विचारायचंय? तिलाही देवांश पसंत आहे. ती आमच्या शब्दाबाहेर नाही. संजय म्हणाले. तरीही तुम्ही एकदा विचारून बघा. बोलव ना तिला. विकास म्हणाले. वहिनी, गीतूला घेऊन या. संजय बोलले. हो आणते. तिची काकी गीतिकाला आणायला आत गेली. काकी गीतूला बोलवायला आली तेव्हा गीतू शून्यात नजर लावून बसली होती. गीतू. काकीने तिला हाक मारली. हां. ती नजर न वळवता म्हणाली. मुलाकडच्यांना तू पसंत आहेस आणि आम्हा सगळ्यांनाही मुलगा पसंत आहे. मुलगा चांगला आहे. तुला बाहेर तुझा निर्णय विचारतील. तुझं उत्तर हो हेच असलं पाहिजे, समजलं तुला? नाही म्हणालीस तर पुढे जो कोणी येईल त्याच्याशी तुला लग्न करावं लागेल. मग तो कसाही असला तरी. शेवटी काय, तुला लग्न हे करावंच लागेल. त्यामुळे हुशार असशील तर आत्ताच हो म्हण. नाहीतर घरातले भडकले तर जो येईल त्याच्या गळ्यात माळ घालावी लागेल. काकी समजवजा धमकी देत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून गीतिकाच्या डोळ्यातून पाणी तरळलं. तिने डोळे पुसले आणि बाहेर निघून आली. सगळे तिचीच वाट पाहत होते. गीतिका बेटा, इकडे ये. आशा म्हणाल्या. त्यांनी तिला आपल्या शेजारी बसवून घेतलं. बाळ, तू घाबरू नको. मला खरं खरं सांग, तू या लग्नाला तयार आहेस का? आशांनी विचारलं. हो. गीतिका तोंडातल्या तोंडात म्हणाली. मोठ्याने बोल बाळ, लाजू नको. काकी आवाजात जरब आणत म्हणाल्या. हो, मी तयार आहे. गीतिका म्हणाली. तिचं उत्तर देवांशला अपेक्षित होतं. पण काकी ज्या टोनमध्ये तिच्यासोबत बोलल्या ते मात्र त्याला आवडलं नाही. I know गीतिका, तुला लग्न करायचं नाहीये. बाकी कुठली वेळ असती तर मी स्वतः या लग्नाला नाही म्हणालो असतो, जरी तू माझ्या कंडिशनमध्ये बसली असतीस तरी. पण आता मी नाही म्हणालो तरी कुणा ना कुणाशी तुझं लग्न होणारच आहे. बाकीच्यांचं माहीत नाही, पण मी माझी गॅरंटी तरी देऊ शकतो. तू आपल्या नात्याला नाईलाजाने हो म्हणते माहितीय मला. पण तुझ्या या निर्णयाचा तुला पश्चाताप होणार नाही ही माझी जबाबदारी.
काय आई वडील आहेत. सोन्यासारखी हुशार मुलगी आहे तरी तिची कदर करायची सोडून संसाराला जुंपायला निघालीत. देवांश स्वतःशीच म्हणाला. गीतिकाने हो म्हणताच सगळ्यांना आनंद झाला. वहिनी, देवासमोर साखर ठेवा. संजय म्हणाले. हो ठेवते ठेवते. संगीता हसतच आत निघून गेली. विकास, तुमची हरकत नसेल तर आम्हाला असं वाटतं आपण पुढची बोलणीही आजच करून घेऊ. संजय म्हणाले. माझी काही हरकत नाही. आशा, तुला काय वाटतं? विकास. माझी काहीच हरकत नाही. आशा. सूरज, जरा आपल्या नेहमीच्या भटजी काकांना घेऊन ये, मुहूर्त काढून घेऊ. चांगल्या गोष्टीला उशीर कशाला? विजय म्हणाले. हो बाबा, घेऊन येतो. सूरज लगेचच घराबाहेर पडला. विकास, मला असं वाटतं की लग्न इकडेच व्हावं. लग्नाचा सर्व खर्च आम्ही करू. संजय म्हणाले. असं नको संजय, अरे आपण खर्च अर्धा अर्धा करू. विकास. अरे आमच्या घरातील पहिलंच लग्न आहे, त्यामुळे खर्च आम्हीच करू. संजय ऐकायला तयार नाही. मोठे लग्नाच्या देण्याघेण्याविषयी चर्चा करत होते. त्यांचं बोलणं चालू होतं इकडे रेणू खूप बोर झाली. वहिनी, तुझा नंबर दे ना. रेणू गीतिकाला म्हणाली. तिच्याकडे मोबाईल नाहीये. काय आहे ना, तिची एक्झाम होती म्हणून. विजय म्हणाले. खरं खरं सांगा ना, मोबाईल काढून घेतला. आजपर्यंत मी मोबाईलच्या नादात कधी अभ्यासाकडे दुर्लक्ष केले का? गीतिका मनातच म्हणाली. ओह. बाबा, मी काय म्हणते, लग्नाची तारीख वगैरे तर तुम्ही सगळे काढणार ना? मग आम्ही जरा बाहेर जाऊन येऊ का? तेवढंच दादू आणि वहिनीला बोलताही येईल. आमचीही वहिनीसोबत ओळख होईल. सोनाली, येणार का तू? रेणू म्हणाली. ठीक आहे. गीतू, तू चेंज करून ये. अथर्व, तूही जा यांच्यासोबत. संजय म्हणाले. हो काका. अथर्व म्हणाला. गीतिका चेंज करायला आत गेली. तिचा बाहेर जायचा मूड नव्हता. गीतू, सवय करून घे या सगळ्याची. यापुढे तुला तुझ्या मनाविरुद्धच आयुष्य काढायचंय. आत्ता हे लोक लग्नाची तारीख कधीची काढताय काय माहीत. घरातलं काम शिकवण्याच्या नावाखाली आई, काकी उद्यापासून मला कामवालीसारखं राबवून घेतील. लग्न ठरलं म्हणजे मुलगी मोठी झाली, तिला सगळं कळतं असं फालतू लॉजिक लावतात. गीतिका चरफडत कपडे चेंज करू लागली. सूरज आणि देवांश त्यांची वाट पाहत खाली गाडीजवळ थांबले होते. गीतिकाचं आवरलं तसं रेणू, सोनाली, गीतिका तिघीही खाली निघून आल्या. गीतूच्या चेहऱ्यावर रागीट भाव होते. देवांशने फोनवर बोलता बोलता गीतिकाकडे पाहिलं. तिला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. रागात पण कसली गोड दिसते ही. त्यात ड्रेसिंग सेन्स तर खरंच मस्त आहे. देवा, अरे इतक्या गोड मुलींविषयी खरंच तिच्या फॅमिलीला काहीच वाटत नसेल का? देव म्हणाला. तो गीतिकाकडे पाहत स्वतःच्याच विचारात हरवला असताना रेणू त्याच्यासमोर उभी राहिली. दादू, तुझं पाहून झालं असेल तर आपण निघूया का? ती हळूच त्याच्या कानात म्हणाली. हो निघूया. देव हसत म्हणाला. देव ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. अथर्व त्याच्या शेजारी पुढे येऊन बसला. रेणू, सोनाली, गीतिका मागे बसले.
वहिनी, इकडे कुणीकडे गार्डन वगैरे आहे का? जरा निवांत बसलो असतो, रेणू म्हणाली. जीजू तुम्ही चला, मी सांगतो, गीतिका शांत आहे पाहून अथर्वच म्हणाला. ओके. देवने गाडी स्टार्ट केली आणि अथर्व सांगेल तसं गाडी नेऊ लागला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ही कथा आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.